बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, वेगळं गाव. मी आता खामसवाडीमध्ये आहे आणि हे कळंब तालुक्यातलं गाव आहे. उस्मानाबाद धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे. नेमकं या गावात नेमकं विधानसभेच्या अनुषंगानं लोकांच्या मनात चाललंय काय, काय नेमकं लोक म्हणतात, या भागात कामं झालीत का नाही, लोकांच्या मनातला आमदार कोण आहे, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी आहेत. आता सबस्क्राईब करा. आणि हां, आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे. लोकांच्या मनामध्ये, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी तुम्हाला हा विषय खास दाखवतोय. मी आता खामसवाडीमध्ये आहे. काय चाललंय? ओके, झालं चहा पाणी?
झालं की.
कसं कसं आहे वातावरण? आता निवडणूक लागलेली आहे.
निवडणुकीचं वातावरण कैलास दादा पाटलाला इथं जास्त आहे.
बरं, कसं काय?
माणूस चांगला आहे, कामाचा माणूस आहे, सर्वसामान्याला भेटतोय.
दिसतंय का होय, कसं आहे आता निवडणूक लागलेली आहे?
चांगला आहे.
कुणाला?
कैलास पाटील.
होय, येते कधी ह्या गावात?
येतात की.
होय होय मामा, आता निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे, कोणाला बी करायचं मतदान? वातावरण कसं आहे?
वातावरण काय
कोणाचं आहे? अजय दादा आहे. होय, कसं काय?
का आता पहिले ते उभा राहिले होते त्यांनी, कळंब तालुक्याचे आहेत ते.
बर,
कळंब तालुक्यातून.
बघा इकडे बी काय मंडळी आहेत, काय म्हणता बाकी? कसं कसं आहे वातावरण? बोला की, बोला बोला. बरं, निवडणूक लागलेली आहे, 20 तारखेला मतदान आहे, मग हवा कोणाच्या इथं?
नमस्कार. हवा काय, शेतकऱ्याचं सोयाबीन 4000 रुपये भाव आहे. पुन्हा नंतर मागासवर्गीयाचं महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, चर्मकारचं सगळे महामंडळ बंद केलेत, कुठलं काही दिलेलं नाही ह्या शासनानं. लाड ह्याचं पैसे, ह्या खात्याचं पैसे त्या खात्याला टाकते ते, दुसऱ्याचं पैसे तिसऱ्या खात्याला टाकायचं आणि वाटप करायचं. हे रोष आहे. तिसरा पर्याय म्हणून वंचितला आम्ही निवडून देणार आहोत.
कसं आहे वातावरण?
वातावरण कैलास पाटील आम्ही आहोत.
कसं काय? काम केले का त्यांनी या भागात?
कैलास पाटील. हां, केलं असेल नसेल काय माहित नाही, पण ते काम कैलास पाटील.
काम केले?
सांगितलं की त्यांनी.
त्यांचं काय करायचं आपल्याला? तुमचं सांगा कसं आहे?
काय नाही त्यांची काय
कसं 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 म्हणले?
बाण
कसं काय
आमचं मला पट्टा आम्हाला करणार.
बरं सांगा काय काय काम तर सांगा की.
काय काम काम करा आमचं बाण बाण आमचा बाण.
अहो काम तर सांगा काय केलं नेमकं ते. अहो सांगा की मला नेमकं मग
ठीक आहे, दुकान काढायचं पोत्यावर बसलो आहे म्हणजे करतो वारी करता माणूस आम्ही.
कुठं सांगा तरी नेमकं मानानं काय केलं ते.
काय करायचं मला? काय केलं आमचं?
अहो पण योजना काय काय कसं काय योजना आहे काय काहीच नाही त्या का?
काय नाही आमचं बाण बाण म्हणजे बाण. बाकी काय बोल.
अहो पण होय हो, पण ते कशा कसं काय इकडून ये रे जरा कॅमेरा इकडून घ्या. काय नेमकं सांगा तरी, काम तरी सांगा मला एखाद्या दुसरं.
काय दुकान काढायचं आमचं बसला पोचा
बसा बसा खाली. काय कशा दुकान आहे?
वार काढलं नाही हरी म्हणजे
वर का दुकान आहे का? बसा बसा.
बरं, काय वर काय वाटतंय तुम्हाला नेमकं आता?
बाण काहीच वाटत नाही.
असू दे की, पण नेमकं काय?
बाणाला मतदान करायचं, बाकीचं काय नाही.
तुम्ही मतदान कोणाला बी करा. तारीख माहिती आहे का मतदानाची?
हो, 20 तारीख आहे. किती
येस, मतदान करायचं कोणाला बी करायचं मतदान.
बाणाला का नाही? कोणाला बघ नाही.
अहो मी म्हणत नाही हो, अहो मी नाही म्हणलं मला तर
नाही नाही, तुम्ही सांगू नका. नाही बाण
इकडे मारचाल मला बाहेर.
नाही. बरोबर काय करू आपल्याला मान.
हा? होय. बघा किती खतरनाक आहे. कसं कसं आहे इकडे निवडणूक आहे आता, माहिती आहे?
होय, झाली की माहिती.
किती तारखेला आहे? कसं कसं आहे वातावरण?
कसं कसं वातावरण चांगलं आहे आणि कसलं अजून पाहिजे तुम्हाला?
कुणाला कुणाला?
तुम्ही म्हणसाल त्याला, आम्हाला काय माहिती कुणाला करायचंय ते.
नाही नाही, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे का?
20 तारखेला मतदान आहे. आता सभा ऐकली, सगळं ऐकलं, हो ग, खुश राहावा.
हा
पण
काम करा, काम करा, काम करा.
लोकाला बी खुश ठेवा ना करे, असं फुकट बोलण्यामध्ये काही अर्थ नाही.
मतदान करायला पण काम करा.
काय म्हणले?
जाऊन वस्तीवर बघा आमच्या काय परिस्थिती आहे ती वस्तीची परिस्थिती बघा.
एकतर आम्ही झाडामध्ये राहतो, इचू काट्याचं त्याला यायला जायला रस्ता नाही. मग ही कामं केल्याशिवाय आज तुम्हाला आम्ही मतदान देणारच, ही सत्य आहे. पण कुणी बी तुम्ही आलं तर काय नाही
मतदान तुम्हाला बिन फरागत मतदान आलं तुमच्याकडे आमचं.
झालं, शिका म्हणलं की आम्हाला काय
आम्ही एक जबानी माणसं आहोत, आम्ही तसली डुप्लिकेट माणसं नाही.
बरं, कसं आहे वातावरण?
चांगलं होतं. आता मुलाखत झाली ना वंचितला, वंचित वंचित.
कुणाला? वंचितला. होय मामा, कसं आहे सरकार इकडे? होय, वातावरण कसं आहे इकडे आता?
हे सध्या खामसवाडीत वातावरण कैलास पाटला चांगलं आहे.
होय, अलीकडे अलीकडे इकडे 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 कसं आहे?
कैलास पाटलाचं त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत. कैलास पाटील संयमी माणूस असल्यामुळे कैलास पाटला चांगलं काम.
होय, कसं आहे वातावरण?
काय मग सांगितलं.
जरांगे पॅटर्न, जरांगे, ज्या जरांगे साहेबाच्या ह्याला पाठिंबा देईल त्याला मतदान आहे.
हा होय, कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे.
कुणाला?
अजित बाबा पिंगळे.
कसं काय?
चांगलं आहे काम, तर चांगला होत करू पोरग आहे. सर्वसामान्य घरातला आहे.
होय, बोलता का नाही बोलायत? कसं आहे वातावरण आता? निवडणूक लागलेली आहे.
महाविकास आघाडी. मी माध्यमिक शिक्षक आहे सर.
बर, काय कारण आहे?
हां, हां,
काय कारण आहे?
नाही तरी ह्या धनुष्यबाणानं तरी किंवा त्या आपलं काय ते त्या फडणवीसनं तरी काय केले? काय केले सांगा की. मग आमची आमची महाविकास
योजना ती चालू केली ती लाडकी बहीण पुन्हा काय
काय लाडकी बहीण 1,500 रुपये यायला तुम्ही आणि 2,000 रुपये वापस घ्यायला लागला हो.
म्हणते की योजना चालू केली,
मग ही योजना चालू केली ना, 1,500 द्यायला लागला हो आणि 2,000 द्यायला लागला हो.
फरक पडेल की का नाही? काय फरक पडेल?
फरक का?
हा
महाविकास आघाडी.
तेलाचा भाव काय केले आज? सोयाबीनला शेतकऱ्याचा भाव आहे का? आहे का मला सांगा तुम्ही. सुशिक्षित बेरोजगाराचं प्रश्न आहे, मिटवले का ह्यांनी? मिटवले का सांगा? मराठा आरक्षण मिटवलं का? मिटवलं का सांगा की मला.
मग
महाविकास आघाडी.
होय, कसं कसं आहे?
महाविकास आघाडी.
काय कारण आहे?
काय नाही, चांगलं सरकार आहे. पवार साहेबाचं चांगलं योगदान आहे, उद्धव साहेबाचं कार्य चांगलं आहे. महाविकास आघाडी.
होय, बोल. काय बोला की थोडं. वातावरण कसं आहे तुमच्यात? दोनदा तीनदा आलो राव तुमच्याकडे मी.
अजित पिंगळे इथं नंबर 400-500 मतानं पुढे चालते अजित पिंगळे इथं.
मग मागा सांगायचं ह्या गावात. बर, काय कारण आहे?
आता जुना निष्ठावंत शिवसेनेचा माणूस आहे.
बर, बघा इथं खामसवाडीमध्ये लोक काय म्हणाले नेमकं बघूया आपण. होय, कसं आहे वातावरण आता?
वातावरण आता आज काय सांगू शकत नाही.
बर, सांगता येत नाही. काय कारण आहे न सांगायचं? चित्र स्पष्ट झालंय की आता?
दोन्ही बी उमेदवार टप आहेत एकूण एकाला.
बर बर. बघा खामसवाडीमध्ये बोलता का?
पत्रकार पुणे तुम्हाला भेटायला आलो
असू दे की, काय अडचण आहे. पत्रकारात तुम्ही जनजागृती करा. हो मामा, निवडणूक आहे आता, कसं आहे वातावरण?
ठीक आहे, ठीक आहे.
हा बर,
बोललो की मी आता.
खामसवाडी गावामध्ये नेमकं लोकांचं काय मत आहे? येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी तुम्हाला खास वेगवेगळ्या गावात उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघाच्या विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या गावात जाणार आहे मी. त्या गावातील लोक काय म्हणतात मी तुम्हाला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट खामसवाडी गावातला दाखवलेला आहे. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी आहेत. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.